माझ्या मित्राचं लग्न आहे, त्याच्यामुळे त्याच्या घरच्या भिंतीवर गणपती काढायचा म्हणून मी गणपती काढायला आलो. हो, काही गणपती काढणं चालू आहे. हे फक्त तूर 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 जिथे पिकते त्याच्या काडी असते, त्याची काडी वापरली आणि त्याला कापूस लावून नीळ टाकून, हे पाण्यात नीळ टाकून त्याचा कलर बनवून हे चित्र मी कसं काढलंय गणपतीचं चित्र. हे बघा, आधी खडून काढलं होतं, त्याच्यावर मी असं गिरवलो. चित्र काढायला काय लागत नाही, फक्त कला पाहिजे अंगात. आपल्या अंगात लय भारी कला आहे. आपण पेननं पण काढू शकतो, खडून पण काढू शकतो. आणि हे बघा, आता तुरीच्या काडीला कापूस लावून बघा, बघू शकता ते कसं वाटतंय तुम्हाला सांगा आणि कमेंट नक्की करा चांगलं वाटलं तर, आणि सपोर्ट करा. आणि कोणा काढून द्यायचं असेल कोणाचं चित्र मी काढू शकतोय जशास तसं. बघा, मी काढू त्याच्यात काही चुकलं असेल ते पण सांगा. मी अशा प्रकारे काढलंय. हे कापूस बार बार निघू लागला तरी पण मी बसू बसू काढू लागलो. हे डोळ्याचं जरा अवघड असते, ते जरा जपून करावं लागते. हे डोळे बघा कसे, डोळे महत्वाचे असतात खूप. डोळे झाली की सगळं झालं मग. डोळेच महत्वाचे असतात, बाकी काय नाही. डोळे खूप महत्वाचे असतात. डोळे जर चांगले आले तरच पूर्ण गणपती चांगले दिसते, नाही तर ह्या चित्राला काहीच महत्व नाही. हे बघा, डोळे काढले असे. बघा, डोळे तुम्हाला कसे वाटायचे सांगा. ही सोंड गणपतीची, हे पोट, ती टोपी, ते मुकुट. जसं असतं तसं काढावं लागते, नाही तर काहीच खरं नाही. हे अशा प्रकारे काढावं लागते. गजानन श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानन श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदन तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. हे हात काढलेले, हे हात चुकता कामा नये म्हणून मी असं काढलंय.
चित्र बघा फक्त, आपल्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, चित्र बघा. आपलं चित्र म्हणजे चित्रच असतंय, ह्याच्यात काहीच तुम्हाला शंका भेटणार नाही. असं जबरदस्त चित्र वाटतंय. आपण का कलर वापरले नाही ना काहीच नाही, फक्त एकच कलर आहे. तुरीच्या काडीने काढलं. नीट बघा ती काडी, ती काडी तुरीची काडी आहे. जी तूर पिकते ना त्याची काडी आहे ती. तर ते जरा टोक निर्माण बरोबर नव्हता म्हणून मी हे पाय ते बरोबर आले नाही, पण तरी पण मी काढलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. बघा कसं वाटतं, नंबर एक काढले तरी बी बघू शकता तुम्ही. आपल्याला बोललो की मी जात असतो आणि फुकटमध्ये काढून देतोय, पैसे घेतले नाही काय नाही, एकदम फुकट, एक रुपया पण घेतला नाही, त्याचा चहा पण प्याला नाही, काहीच नाही, एकदम फुकट काढलंय. निस्वार्थ मनानं काढत असतो आपण. हम तो तेरे नको रे असले गाणे नको, चांगले गाणे म्हणायचे. आपण को ना ये चित्र काढणे का लहानपणापासूनच नाद है, आपल्याला जमता है सब. हे कोण सांगायला रे मला, हे सांगायची गरज नाही आपल्याला. ये नाद चाहिए, नाद. हमको लहानपणापासूनच नाद है चित्र काढणे का नाद. ही काडी बनवून दिली त्यांना, ज्याचं लग्न आहे तीच मला काडी देऊ लागला. बघा आपला सुंदर असा गणपती तयार झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया. अशा छान प्रकारे मी गणपती काढलेला आहे. गळ्यातली माळ चालू आहे आता. गळ्यात माळ घातल्यानंतर बघू हे कसं दिसतंय तर. अरे बघा हे कशा प्रकारे दिसते. हे त्याचा पाट, पाट पण खूप महत्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मूषक. पाट झाल्यानंतर आपल्याला मूषक काढायचा आहे. मूषक राजा बघा हे. चित्र काढणं जेवढं सोपं वाटतंय तुम्हाला, ते पण एका काडीनं, काडीला कापूस लावून आणि कलर पण नाही, नीळ टाकून केलेला आहे आपण. हे जर तुम्हाला सोपं वाटत असेल तर तुम्ही ट्राय करून बघा घरी, जमलं तर पाठवा मला.
मला आनंद होईल. आपण कुठं शिकलं नाही, काय नाही चित्र, तरी पण अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाचं चित्र काढलेलं आहे. आणि हे आता आपलं चालू आहे मूषक, मूषकराज, मूषकराज चित्र. उंदीर, त्याच्या हातात लड्डू, ही त्याची शेपटी, हे त्याचं कान. बघा, हे मूषकराज आपला पूर्ण होत आलाय. आपण हे कला ही मित्राजवळ दाखवत असतो, कुठं पण आपण सादर करत नाही. हे चित्र मुद्दाम मी यूट्यूबवर टाकले. ज्याला माझ्या कलेला वाव द्यायची त्यांनी कमेंट, लाईक करून मला सपोर्ट करू शकतात. हे बघा कान, त्याच्या हातात लड्डू देतो मूषकराजा. हे बघा, गणपती आपला झालेला आहे पूर्ण. हे मूषकराज, हा मूषकराज, मूषकराज आणि आपलं चित्र झालेलं आहे कंप्लीट. बघा, तुम्हाला आवडलं तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.